नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीनचे बाजारभाव वाढलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशातच काही बाजार समितीने 4700च्या वरील बाजारभाव दिलेला आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकाळलेले 864 क्विंटल जास्तीचा दर आहे 4811 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी अवकाळलेले 837 क्विंटल जास्तीचा दर आहे 4300 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती परळी वैजनाथ जिल्हा बीड या ठिकाणी अवकाळलेली 510 क्विंटल जास्तीचा दर आहे 4619 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4660 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकाळलेली 16,572 क्विंटल जास्तीत दर आहे 4725 रुपये क्विंटल.